रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूरातील खड्डे मुजवा अन्यथा खड्ड्यामध्ये वृक्षारोपण, आम आदमी पार्टीचा पालिका प्रशासनाला इशारा. जयसिंगपूर शहरामध्ये भुयारी गटार व इतर कारणासाठी अंतर्गत खड्डे खोदण्यात आले आहेत. यामुळे अंतर्गत सर्वच रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. पावसाळ्यात या रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं होतं. यामुळे पालिका प्रशासनाने सोमवारी 10 नोव्हेंबरपर्यंत खड्डे मुजवावेत, अन्यथा खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करू असा इशारा पालिका प्रशासनाला निवेदनाद्वारे आम आदमी पार्टीने दिला आहे.
शहरामधील खराब झालेल्या रस्त्यांमुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील सर्वच अंतर्गत रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर पावसाळ्यात रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावर पावसाचे पाणी उडत असल्यामुळे वाहनधारक व पादचाऱ्यांमध्ये वारंवार वादाचे प्रसंग घडत आहेत. त्यामुळे पालिका प्रशासनाने तात्काळ शहरातील खड्डे मुजवून घ्यावेत अशी निवेदनाद्वारे आम आदमी पार्टीने मागणी केली आहे. यावेळी सुदर्शन कदम, आदम मुजावर, नितीन जाधव, सागर मेहतर आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. वाहनधारकांना, नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. नुकत्याच झालेल्या पावसामध्ये संपूर्ण रस्ते हे जलमय झालेले होते. याबाबत आम्ही आत्ताच मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांना निवेदन दिलेलं आहे की जर 10 तारखेपर्यंत ह्या रस्त्यांची योग्य ती दुरुस्ती केली नाही तर त्या रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण करणार असल्याचं निवेदन दिलेलं आहे. त्या दृष्टीनं जर नगरपालिकेने योग्य ती कारवाई 10 तारखेपर्यंत केली नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीनं संपूर्ण रस्त्यांवर जिथं जिथं खड्डे आहेत तिथं आम्ही वृक्षारोपण करणार आहोत असा इशारा देण्यात आलेला आहे.
नागरिकांच्या हितासाठी रस्त्याच्या बाबत माननीय सुप्रीम कोर्टाने भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 10 प व ग व अनुच्छेद 21 अंतर्गत रस्त्याची सर्व दुरुस्ती करण्याची जबाबदारी ही स्थानिक प्रशासनावर निश्चित केलेली आहे. जर खाजगीकरणातून जरी एखादं रोडचं काम दिलं असेल तरीही त्याची जबाबदारी नगरपालिके झटकू शकत नाही असं कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे जयसिंगपूरवासियांनी ज्या पद्धतीनं कर भरतात त्याप्रमाणे त्यांना त्यांची सेवा मिळावी ही मागणी आम्ही घेतलेली आहे. वेळेत रस्ता पूर्ण न झाल्यास ते आम आदमी पार्टीच्या वतीनं जिथं खड्डा दिसेल तिथं वृक्षारोपण करून प्रशासनाचा निषेध करीन, एवढं आम्ही सांगतो.